Hello friends, welcome to M S Aari Work Classes. तर आजच्या या क्लासमध्ये आपण पाहणार आहोत चेन स्टिचला व्यवस्थितपणे पॉईंट कसे द्यायचे, म्हणजे तुमचा स्क्वेअर असेल किंवा ट्रायंगल शेप असेल, चौकोन किंवा त्रिकोण, तर त्याला व्यवस्थित पॉईंट कसे द्यायचे, जे आपण जिथून लाईन तुमची सरळ असेल आणि आडवी लाईन येते तर तिथं पॉईंट कशा पद्धतीने घ्यायचा हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता हा स्क्वेअर असेल किंवा तुमचा कुठे ट्रायंगल असेल किंवा कुठलाही वेगळा शेप असेल तर त्या कुठल्याही एका शेपमध्ये तुम्हाला त्याला पॉईंट कशा पद्धतीने द्यायचे हेच आपण आज डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे एक सरळ चेन स्टिच करत आहे. या चेन स्टिचचे स्टिचेस हे अगदी नॉर्मल घ्यायचे आहेत, खूप जास्त जवळ देखील नाही आणि खूप जास्त दूर देखील नाही. आता इथे ही लाईन होत आली आहे सरळ. आता या सरळ लाईनवरून आपल्याला आडवी लाईन घ्यायची आहे. तर असं डायरेक्टली धागा न ओढता अगोदर पाठीमागे एक छोटी तीच चेन करायची आणि नंतर तो धागा पुढे घ्यायचा आहे. जर तुम्ही असं केलं, पाठीमागे एक चेन करून नंतर जर पुढे चेन केली तर तुमचा पॉईंट तिथं व्यवस्थित फिक्स राहील, धागा अजिबात ओढला जाणार नाही. आपण एका पॉईंटवरती हे पाहिलं. आता सेम पद्धत आपण तीच पद्धत या पुढच्या पॉईंटवर पण पाहू. जसे की आता आडवी लाईन घेतली आहे चेन स्टिच करत. आता आडवी लाईन झाल्याच्या नंतर डायरेक्टली पाठीमागे आपण चेन केली आणि नंतर पुढच्या साईडला तीच चेन कंटिन्यू केली आहे. पाठीमागे जो टाका घेतो तो काही वेगळा टाका नाही, जी आपण रेग्युलर चेन घेत आहोत ती रेग्युलरच चेन आहे, फक्त छोटी घ्यायची आणि त्याच्या पाठीमागे घ्यायची. म्हणजे लक्षात हे घ्यायचं आहे, कुठेही तुम्हाला पुढच्या साईडला वर्क करायचं आहे आणि त्याला पॉईंट द्यायचा असेल तर अगोदर पुढे जायच्या अगोदर पाठीमागे एक छोटी चेन करून तोच राऊंड पुढे कंटिन्यू करायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही वर्क केलं, मग हे वर्क तुम्ही प्रॅक्टिसमध्ये करताय, तुमच्या ब्लाऊजवरती कुठे तुम्हाला पानाच्या वगैरे शेपमध्ये पॉईंट द्यायचा असेल किंवा अजून कुठल्याही वर्कमध्ये तुम्हाला पॉईंटचं वर्क असेल त्यावेळेला हे खूप जास्त हेल्पफुल राहतो. आणि जसं आपण आता हे चेनमध्ये केलं आहे अगदी तसंच तुम्हाला बीट्समध्ये पण करायचं आहे. ज्यावेळेस आपण कुठल्याही बीट्सचं वर्क करू, शुगर बीट्स असतील किंवा कट बीट्स असतील, त्याचं वर्क करत आहोत आणि तिथं देखील असा पॉईंट घ्यायचा आहे, तर त्यावेळेला पण करायचं काय आहे, अगोदर एक पाठीमागे चेन घ्यायची आणि नंतर तोच धागा पुढे ओढून त्याच्यामध्ये बीट्स ॲड करायचे. असं जर तुम्ही रेग्युलरमध्ये केलं तर तुमच्या या वर्कला खूप छानपणे फिनिशिंग येईल आणि वर्क देखील तुम्हाला करायला इझी जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हे आहे आपल्या क्लास सिरीजमधील मेन टॉपिक. आता स्टुडंटला चेन स्टिच तर करायला जमते, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता किंवा क्लासमध्ये देखील, पण त्याचे पॉईंट व्यवस्थित कसे घ्यायचे किंवा तो पॉईंट घ्यायचा कसा याच्यामध्ये खूप कन्फ्युजन राहतं. मग ते होतं कसं, तुमचा कपडा व्यवस्थित फिक्स राहत नाही आणि तो खेचला जातो जर तुम्ही त्याला पॉईंट नाही घेतला तर. आता तुम्ही पाहिलं असेल जिथे पण आपला स्क्वेअर तयार होतोय त्या प्रत्येक ठिकाणी आपण एक एक करून पॉईंट घेतलेला आहे. जर हे पॉईंट मिस झाले तर तुमच्या वर्कला अजिबात फिनिशिंग येणार नाही. त्याच्यामुळं ही छोटीशी टीप आहे पण नक्कीच लक्षात ठेवा, पुढे जायचं आहे तर अगोदर मागे टाका घ्यायचा. याच्यात वेगळं काहीच नाही आणि खूप सोपी पद्धतीनं आपण हे घेत आहोत. जर काही कन्फ्युजन असेल तर नक्कीच कमेंट करा, तुम्हाला त्याचा रिप्लाय देखील नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटलाय नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हां, त्याचबरोबर आपले ऑनलाईन क्लासेस देखील चालू आहेत. जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर वर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, डी एम करा किंवा व्हॉट्सॲप करा. बाय.